कुठल्याही चौकशी मध्ये उद्याच्याला तुमच्यावर आरोप झाला की तुम्ही अमुक अमुक केस मध्ये दोषी आहे तर आज SIT ची चौकशी चालू आहे आज ची चौकशी चालू आहे आज न्यायालयाच्या तिथं चौकशी चालू आहे आता या तीन वेगवेगळ्या वेग एजन्सी तिथं चौकशी करतायत त्याच्यातून स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ही चौकशी करत असताना जो कोणी दोषी असेल जो कोणी त्याच्याशी संबंधित असेल ते तिथ सिद्ध झालं लक्षात आलं तर त्यांच्यावर ताबडतोब कारवाई केली जाईल एक मिनिट एक मिनिट एक मिनिट त्या संदर्भामध्ये दे, मी देखील देवेंद्रजींना भेटून सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये पक्ष वगैरे न बघता जर कोणी वरिष्ठ लेवलला काम करणाऱ्या व्यक्ती त्याच्यामध्ये दोषी असतील तर कुणाची गय करण्याचं कारण नाही मुख्यमंत्री म्हणले मी त्याही मताचा आहे त्यामुळं चौकशी चाललेली आहे काही जण आरोपी मिळायला थोडासा विलंब लागला प्रत्येकाची चौकशी करून फोनचे कुणाकुणाला फोन झाले किती काळ करता झाले काय फोनवर समाशन झालं ते आता सगळं समजतं त्यास सा काई ना। मदे का का त्या सगळ्याचा अतिशय बारकाईनं महाराष्ट्रामध्ये आम्ही लोक अजिबात खपवून त्या ठिकाणी घेणार नाही निगृहपणे झालेली हत्या आहे त्याच पद्धतीनं तितक्याच गांभीर्याने यामध्ये सरकारनी लक्ष दिलेलं आहे अर्थात समोरच्या विरोधी पक्षातल्या नेत्यांना किंवा सत्ताधारी पक्षाच्या पण काही हे त्यांनी अधिकार संविधानाने दिलेला आहे पण असं करत असताना कुणावरही अन्याय होऊ नये ही पण खबरदारी ही घ्यावी लागते मी आज आपण प्रश्न विचारल्यावरून पुन्हा एकदा आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो कुणालाही माझी आजपर्यंत कामाची पद्धत अनेकांना माहिती आहे यामध्ये आम्ही आणि मुख्य दोषी असतील त्यांना अजिबात पाठीशी घालणार नाही त्यांना कडक मधली कडक सजा केली जाईल वेगळ्या प्रकारचा मेसेज महाराष्ट्रामध्ये दिला जातो त्याबद्दल मी त्यांना सांगितलेलं आहे की तुमच्याकडे नुसते आरोप करण्यापेक्षा तुमच्याकडे असणारे पुरावे त्या एसआयटीला द्या सीआयडी ला द्या न्याय ज्यांच्या न्याय व्यवस्थेखाली ती बिनकारी होती त्यांना द्या कारण आपल्याला माहिती आहे की पुराव्याशिवाय शिवाय कुणावरही आरोप करणं हे कितपत योग्य आहे आणि ते त्यांना द्यायला सांगितलेले बावनकुळे साहेबांची पण चर्चा झालेली आहे माझी आणि देवेंद्रजी पण त्या संदर्भामध्ये तीन वेगवेगळ्या इन्क्वायरी आहेत इन्क्वायरी तिन्ही एजन्सी फार बारकाईनं त्याच्याबद्दलचा स्टडी करताय कारण उद्याच्या ह्याचा तपास चाललेला आहे आपण काळजी करू नका तुम्हाला जेवढी काळजी आहे तेवढीच काळजी आम्हाला पण आहे आम्ही पण असं शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असल्या घटना खपून घेणार नाही आणि आज आमच्या सरकारमध्ये आम्ही असल्यामुळं आमची जबाबदारी याच्यात जास्त आहे आम्ही याच्यात राजकारण पण आणून देणार नाही आणि आम्ही याच्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पण राष्ट्रवादीतल्या बडी मुंडी म्हणून हे नेमकी बडी मुंडी कोण आहे त्यांना विचारा हे असले फालतू गोष्टी कुणी बोलत असेल तर मी स्पष्ट नावं घेऊन बोलणार आहे त्याच्यामुळे त्याला विचारा कोण आहे ते भ्रष्टाचाराचे त्यावेळेस तुम्ही राजीनामा दिला होता तुमच्यावर भ्रष्ट तुम्ही राजीनामा दिला होता चौकशी होण्याच्या आरोप हे आणि तुम्ही म्हणलं की पुण्यात पोलिसांना फ्री आणि तुमचा हस्तक्षेप नाही राहण्यास बीडमध्ये हस्तक्षेप होता त्यामुळे मुंडेंचा राजीनामा घ्यावा म्हणून त्याच्यामध्ये तीन एजन्सी इन्क्वायरी करताय सीआयडी करताय एसआयटी करताय आज सगळ्यात देशांनी आणि राज्यांनी याची गंभीरतेनं नोंद घेतलेली आहे त्याच्यात तुम्ही अजिबात काळजी करू नका अजिबात कुणाला तिथं मोकळं सोडलं जाणार नाही फक्त त्यांचे पुरावे त्यांचे तिथं फोन फोनवर फोन झालेलं संभाषण किंवा जे आरोपी सापडलेले त्यांना कुणी सांगितलं हे दुष्कृत्य करण्याच्या करता याच्या पुरावा तर पाहिजे ना दादा मात्र पालकमंत्री पद दादा यावरून चर्चा आहे पालकमंत्री पद तुम्ही स्वतःकडे घेणार आहात बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावर फुकट राज्य आहे पालकमंत्री कुठं कुणाला करायचा सर्वस्वी अधिकार राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा असतो जसं मंत्रिमंडळ करण्याचा खाते वाटप करण्याचा त्यांचा अधिकार आहे तो अधिकार ते वापरतील ज्यांच्यावर छत्तीस जिल्ह्यांची जबाबदारी दिली जाईल त्यति जवाबदारी मन्त्री सम्बन्धित उपमुख्यमन्त्री पार पऱ्यो